मिनी अम्युझमेंट पार्क व प्ले ग्राउंडचे आमदार डॉक्टर फारुख शाह यांच्या हस्ते लोकार्पण. याबाबत वृत्त असे की धुळे मनपा क्षेत्रात सोयी सुविधांच्या विकास योजनेअंतर्गत सर्वे नंबर चारशे छत्तीस येथे प्लेग्राऊंड व मिनी अम्युझमेंट पार्क या चार कोटी रुपये कामाचा लोकार्पण आमदार डॉक्टर फारुख शाह यांच्या हस्ते करण्यात आला. आमदार डॉक्टर फारुख शाह यांच्या हस्ते प्रथमच धुळे शहरात अम्युझमेंट पार्कसाठी निधी उपलब्ध करून देण्यात आला आहे. धुळे शहरातील धुळेकर नागरिकांसाठी विरंगुळ्यासाठी एक, एक देखील गार्डन नसल्याने महिला आणि मुलांना कुठेच फिरण्याची अशी सोय नाही. तसेच रिपीट वयोवृद्धांना देखील कुठेच मॉर्निंग वॉक व फिरण्याची व्यवस्था नसल्याने हे लक्षात घेऊन आमदार डॉक्टर फारुख शाह यांनी धुळे शहराच्या महिलांना सोयीचे होईल असे अम्युझमेंट पार्कसाठी व प्लेग्राऊंडसाठी शासनाकडून निधी उपलब्ध करून दिला व त्याचे आज लोकार्पण करण्यात आले. अल्पसंख्याक भागात एक देखील गार्डन नसल्याने या भागातील महिलांना मुलांना कुठेच विरंगुळासाठी गार्डन नव्हते. मुलांसाठी खेळणी व वॉटर पार्क सारखे साधन साधन आहेत, तर तसेच सुंदर असे गार्डन देखील आहे. यामध्ये संध्याकाळी व सकाळी मॉर्निंग वॉकसाठी वृद्धांसाठी जागा सोडण्यात आलेली आहे. त्यामुळे पार्कमुळे येथील स्थानिक नागरिकांमध्ये समाधान व्यक्त होत आहे. तर आमदार डॉक्टर फारुख शाह यांच्या कामाचा झपाटा बघता या भागातील नागरिकांनी आमदार डॉक्टर फारुख शाह यांचे आभार व्यक्त केले. तर या कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी आमदार डॉक्टर फारुख शाह यांचे सोबत छोटू शहा, गणी डॉलर, आमिर पठाण, साजिद साई, डॉक्टर दीपश्री नाईक, फातेमा अन्सारी, प्यारेलाल पिंजारी, निजाम सय्यद, आसिफ शहा, डॉक्टर बापूराव पवार, डॉक्टर शराफत अली, आसिफ मुल्ला, परवेज शहा, सौद सरदार, रफिक शाह पठाण, हालिम शमसुद्दीन, कैसर अहमद, शहजाद मंसुरी, गफ्फार शेख, शाहिद शाह, नजर पठाण, सलमान खान, शाबिद खाटिक, फकीरा बागवान, आबिद मंसुरी, नईम शेख, कौसर शाह, अबरार शाह, सऊद आलम, समीर मिर्जा, शाहिदा अन्सारी, अकिला सय्यद, रिजवान शेख, परवीन शेख यांच्यासह मोठ्या संख्येने पदाधिकारी, कार्यकर्ते, स्थानिक नागरिक या ठिकाणी उपस्थित होते.
हा हा हा.
आज प्रभाग क्रमांक एकोणावीस येथे एका मिनी अम्युजमेंट पार्कचा लोका लोकार्पण माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे. आपण बघितलं असेल की मी निवडून आल्यापासून आज ह्या क्षणापर्यंत धुळे शहराचा सर्वांगीण विकास कसा व्हावा त्यासाठी काम करतो आहे. मी कुठलाही पक्षपात किंवा कुठलाही जातीभेद न करता सर्वांना सोबत घेऊन, सर्व घटकांना सोबत घेऊन आणि शहराचा विकास कसा व्हावा त्यासाठी काम करतो आहे. मी प्रत्येक क्षेत्रात कामं केले. आता आमच्या जे महिला जिल्हाध्यक्ष आहेत दीपा मॅडम यांनी पण आपल्या भाषणात सांगितलं की आम्ही वैद्यकीय क्षेत्रामध्ये, तसेच रस्ते केले, गटारी केले. त्याच धर्तीवर आम्ही पूर्ण शहरात चार ठिकाणी अभ्यासिका बांधले आणि शहरात जास्तीत जास्त इमारती बांधण्याचा विक्रम मी केलेला आहे. आपण बघितलं असेल, एक पन्नास कोटीची एक प्रशासकीय इमारत, तसेच आर टी ओ ऑफिस एक बारा कोटी रुपये खर्चून, तसेच राज्य उत्पादन शुल्काची इमारत, एक लेडीज हॉस्टेल आणि त्याचप्रमाणे पूर्ण शहरात जे जे जिथे जिथे ज्या ज्या कामाची गरज होती ते काम करण्याचा मी पूर्णपणे प्रयत्न केलेला आहे आणि यापुढेही कर करत राहणार. आमचे या प प्रभागातील नगरसेवक आमिर पठाण, तसेच माझे मोठे बंधू हाजी छोटे शाह, नगरसेवक गनी डालार, आमची महिला जिल्हाध्यक्षा दीपा मॅडम, शहराध्यक्षा फातमा मॅडम, शाहिदा मॅडम, निजामदादा सय्यद, प्यारे लालभाई पिंजारी, सौद आलम, हलीम शमसुद्दीन, तसेच सौद सरदार आणि असंख्य कार्यकर्ते यावेळी माझ्यासोबत उपस्थित आहेत.
आगामी लोक
आता हे आमचे वरिष्ठ ठरवतील. इथून आता माझं तर असं ऐकण्यात आलेलं आहे की धुळे आणि मालेगाव हे जे दोन्ही विधानसभा मतदारसंघ आहे त्यात एम I एमचे आमदार असल्या कारणाने आमचे जे अध्यक्ष आहे बॅरिस्टर असदुद्दीन साहेब, त्यांची काहीतरी रणनीती आता सुरू झालेली आहे आणि या धुळे लोकसभा मतदारसंघातून उमेदवार द्यायला त्यांची तयारी सुरू आहे. प्रश्न विधानसभेच्या वेळेस पण मला विचारला गेला होता, समजला का तुम्ही, कोणाची वोट मत मत का कापण्यासाठी तुम्ही उमेदवारी करताय असाच प्रश्न होता आणि जनतेने सिद्ध करून दाखवला. आणि आता लोकसभेत पण आम्ही जेव्हा उमेदवारी करू तर आम्ही कोणाला पाडण्यासाठी नाही तर स्वतः जिंकण्यासाठी आम्ही उमेदवारी करू. आता ते कसं आहे बघा, आता सध्या तर मो मोदी लाट चाललेली आहे. मोदी लाटमध्ये ते मागे पण मागे दोन वेळा फक्त मोदीच्या लाटेवरच ते निवडून आले आणि हे पूर्ण धुळे लोकसभेच्या जे मतदार लोक आहे त्यांच्यासाठी एक शोकांतिका आहे. असा निष्क्रिय खासदार आता परत तिसऱ्यांदा आमच्यावर लादण्याचा प्रयत्न ह्या भाजप सरकारने केलेला आहे.
अबू आझमी धुळ्यात आले होते.
आता हे बघा, ते अबू आसिम जाऊ द्या, तर असा कोणता एक पक्ष दाखवा की तो आम्हाला बीजेपीची बी टीम सांगत नाही. परंतु मी आपल्याला सांगू इच्छितो, आता सध्या फक्त राज्यातील राज्याची गोष्ट घ्या तुम्ही, राज्यात जेवढे पक्ष आहे त्या सग सर्व पक्षांनी पहिले जेव्हा महाविकास आघाडीची सरकार होती, महाविका महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये अबू आसिम किंवा त्यांची पार्टी, काँग्रेस पार्टी, सर्वांनी त्या सरकारमध्ये सहकार्य केला, सपोर्ट दिला. फक्त आम्ही दोन आमदार असे होते की तेव्हा पण आणि नंतर जे शिंदे भाजपची जे सरकार आली त्यावेळेस सुद्धा आम्ही तटस्थ होतो.